शमनेवाडी येथे चातुर्मासाची तयारी सुरू, मोठ्या धार्मिक कार्यक्रमांची तयारी पूर्ण. परमपूज्य राष्ट्रसंत आचार्य 108 गुणधरनंदी महाराजांचे होणार प्रवचन. बेडकिहाळजवळच्या शमनेवाडी येथे 6 जुलैपासून चातुर्मास निमित्त वेगवेगळ्या धार्मिक कार्यक्रमाला प्रारंभ होत आहे. परमपूज्य राष्ट्रसंत आचार्य गुणधरनंदी महाराज यांचे मंगल प्रवचनाने कार्यक्रमाला प्रारंभ होणार आहे. शमनेवाडी येथे चातुर्मास निमित्त होणाऱ्या कार्यक्रमांची माहिती देण्यासाठी अध्यक्ष जयकुमार खोत यांनी पत्रकार बैठकीचं आयोजन केलं होतं. यावेळी कुमार करोचे, जितेंद्र खोत, अभिजित करोचे, वर्धमान खोत हे उपस्थित होते. 6 जुलै रोजी भव्य मिरवणूक आणि प्रवचनाने प्रारंभ होणार आहे. खासदार प्रकाश हुक्केरी, आमदार संजय पाटील, सहकाररत्न रावसाहेब पाटील, या विभागाचे नेते कल्लाप्पा मगन्नावर, इरगोंडा पाटील हे नेते उपस्थित राहणार आहेत. शिवाय 7:30 वाजता नगेहब हा हास्य कार्यक्रम कन्नड अभिनेता टेनिस कृष्णा यांचा बस स्थानकाशेजारी कृष्णा मंडपात पार पडणार आहे. शमनेवाडीत राष्ट्रसंत 108 गुणधरनंदी महाराज यांच्या आगमनाची तयारी पूर्ण झाली आहे. 4 महिन्यात वेगवेगळ्या कार्यक्रमांचे आयोजन केलं आहे. यासाठी समितीही गठीत केली आहे. 1008 चंद्रप्रभू दिगंबर जैन समाज कमिटी, वीर सेवा दल, वीर महिला मंडळ, समस्त ग्रामस्थ, श्रावक श्राविका यांच्या वतीनं नियोजन केलं जात आहे. 18 वर्षांनंतर दुसऱ्यांदा येथे हा मोठा समारंभ आचार्यांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. शनिवारी 8 जुलै रोजी 29वी वर्षायोग कळस स्थापना होणार आहे. पालकमंत्री रमेश जारकीहोळी, मूडबिद्रीचे आमदार अभय जैन हे यावेळी उपस्थित राहणार आहेत. यासह अन्य माहिती यावेळी देण्यात आली. MAHANKARYA NEWSसाठी शमनेवाडीहून कुमार पाटील.